श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर माझे केस ना खूप पिकायचे पूर्वी, पण मी अशा होम रेमेडीज ट्राय केल्या. केस वाढीसाठी म्हणून मी होम रेमेडीज आहेत ना तर त्या ट्राय केल्या नव्हत्या. तर माझे केस आहेत ना तर ते पिकत होते, खूप पिकलेले. आत्ता जेवढे पिकलेले आहेत ना तेवढे पूर्वी खूप पिकायचे. म्हणून मी अशा होम रेमेडीज घरीच ट्राय केल्या. मला माहीत होतं होम रेमेडीज केल्यानंतरच्या माझे प्रॉब्लेम्स आहेत ना तर ते नक्की सॉल्व्ह होतील. आणि सर्वात आधी मी जी रेमेडी वापरली होती ना तर ती कढीपत्त्याच्या पानांची होती. कढीपत्त्याचं झाड आहे ना तर ते आमच्या घराच्या बाजूलाच आहे आणि त्याला खूप अशी कढीपत्ता लागतात, म्हणजे पाने खूप आहेत भरपूर.
श्री स्वामी समर्थ. तर असं म्हटलं जातं की बाईचं सौंदर्य हे तिच्या केसांमध्ये असतं. तर आजकाल तर खूप जणांचे केस वाढतही नाही, केस गळती तर इतकी वाढलेली आहे, खूप प्रचंड प्रमाणात केस गळती वाढत आहेत आजकाल आणि केस वाढतही नाहीत. खूप जणांचे केस आहेत ना तर आजकाल वाढणं सुद्धा बंद झालेलं आहे. आणि आपण रोजच्या धावपळीमध्ये आपल्या केसांकडे लक्ष देणं ना एकदमच सोडून दिलेलं आहे. पण तुम्ही काय करा, तुमचा थोडासा टाइम असतो ना तर तुम्ही स्वतःसाठी द्या आणि बघा एकदा तुम्ही ना जेवढं तुमच्याकडे दुर्लक्ष कराल स्वतःमध्ये तितकंच तुमचं लॉस होणार आहे. तुम्हाला कळणार सुद्धा नाही की तुमचे केस आहेत ना तर ते किती कमी झालेले आहेत. नंतर एक असा दिवस येतो की तुम्ही स्वतःमध्ये आरशात जेव्हा बघता स्वतःला तेव्हा तुम्हाला समजेल, अरेच्या मी तर माझ्याकडे लक्षच दिलं नाही दररोजच्या धावपळीमध्ये. नंतर मग काही पश्चाताप करून उपयोग नाही. म्हणूनच मी आत्ताच सांगते की अशा होम रेमेडीज तुम्ही ट्राय करत राहा, म्हणजे तुमच्यामध्ये नक्कीच फायदा पडेल. तुम्ही जे हे ॲलोवेरा बघत आहे ना तर ते ॲलोवेरा मी खूप दिवसापासून माझ्या कुंडीमध्ये असं लावलेलं आहे, जेणेकरून मला ह्या होम रेमेडीजना करता याव्यात यासाठी. आता हे ॲलोवेरा मी सर्वात आधी स्वच्छ पाण्याने असं धुवून घेतलं होतं चांगल्या प्रकारे. त्याच्यामधला जो येल्लो पार्ट असतो ना तो आपण घ्यायचा नाही, आपले केस ना खूप डॅमेज होतात यासाठी. तर येल्लो पार्ट आहे ना तो स्वच्छ मी पाण्यामध्ये डीप करून ठेवला होता, जेणेकरून तो सर्व भाग आहे ना तर तो निघून जाईल. आणि तो निघून गेल्यानंतर मी असं हे ॲलोवेरा आहे ना तर कट केलं आहे. बघा कशा पद्धतीनं मी कट करत आहे. एकदम सोप्या पद्धतीनं आपण हे ॲलोवेरा आहे ना तर ते कट करू शकतो आणि त्याच्यामधलं आपल्याला जेल आहे ना ते चांगल्या प्रकारे मिळून जाईल तुम्हाला. तुम्ही ना चमच्याच्या सहाय्याने सुद्धा हे जेल आहे ना तर ते काढू शकता. चमच्याचा म्हणा किंवा चाकूच्या सहाय्याने सुद्धा हे जेल काढता येतं. माझ्या व्हिडिओमध्ये मागच्या तुम्ही जाऊन बघितला तर तुम्हाला समजेल की मी कशा पद्धतीनं जेल काढलेला आहे, खूप इझी पद्धतीनं. तर हे जेल आहे ना किती छान निघत आहे बघा अशा पद्धतीने. आणि तुमचा टाइम जो आहे ना तो सुद्धा वाचेल अशा पद्धतीने जर तुम्ही जेल काढलात तर. खूप इझी पद्धत आहे ही टेक्निक जेल काढण्याची आहे तर ती.
बघा किती छान आपल्याला जेल मिळालेलं आहे. आणि हे जेलमध्ये मी काय काय ॲड करणार आहे तर तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघू शकता. बघा हे जेल आहे ना तर केसांसाठी खूप फायद्याचं आहे आपल्या. तर तुम्ही डायरेक्टली असं जेल लावू नका, त्याच्यामध्ये काहीतरी ॲड करा, म्हणजे ऑइल असेल, व्हिटॅमिन ईची टॅबलेट असेल किंवा दही आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की मी त्याच्यामध्ये दही ॲड केलं होतं. ज्यांच्या केसामध्ये खूप म्हणजे खूप डॅन्ड्रफ असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही दही ॲड करू शकता, जेणेकरून आपल्याला फायदा पडेल. दही ॲड केल्यानंतर तुमचे 100% की तुमच्या केसामध्ये जेवढा काही डॅन्ड्रफ आहे ना तर तो निघून जाईल. तर अशा पद्धतीने मी सर्व जेल आहे ना तर ते वरचं साल तर ते काढून घेतलेलं आहे. बघा साल काढल्यानंतर कुठंच काहीच जेल आहे ना तर ते सालामध्ये बाकी राहिलेले नाही, पूर्णपणे निघून आलेलं आहे. ॲलोवेरा काढण्याची सर्वात सोपी ट्रिक म्हणजे ही अशा पद्धतीने ॲलोवेरा तुम्ही काढू शकता. काही काही लोक काय करतात ना तर असंच मिक्सरमध्ये घालून सोडतात, तर अशा पद्धतीने न करता प्रॉपर असं जेल काढलं पाहिजे त्याच्यातील आपलं. तर ग्रीन भाग असतो ना तर तो वरचं साल तर ते आपण घ्यायचं. तर जे ग्रीन साल असतं ना वरचं तर ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून आपल्या केसावरती अप्लाय केलं तर त्याच्यामध्ये छोटे छोटे जे पार्टिकल्स असतात ना, कण असतात, तर ते आपल्या केसामध्ये स्कॅल्पमध्ये तसेच राहून जातात आणि त्यांचा आपल्याला खूप त्रास होतो, त्याच्यामधून खाज सुद्धा खूप पडते. त्यामुळे ग्रीन पार्ट असतो ना तर आपण घ्यायचं नाही. जेव्हा तुम्ही कपड्यामध्ये असं घालणार असाल ना तर तेव्हा असं घातला तरी काही हरकत नाही, पण तसंच तुम्ही लावत असाल तर ग्रीन पार्ट असतो ना तर तो आपण प्रॉपरली काढून घेतला पाहिजे आणि आपल्याला फक्त लागणार आहे ते यामधील जेल.
मी ॲलोवेरा वापरला. मला माहीत नव्हतं की अशा रेमेडीज केल्यानंतर, मी पण असंच बघून बघून रेमेडीज ट्राय केल्या आणि मला खरोखरच त्याचा फायदा झाला. म्हणून नंतर मला खूप जण विचारले की तुझे अचानक असे केस कसे वाढले किंवा तुझे केस इतके पिकलेले होते आणि आत्ता इतके कमी कसे झाले. तर मी असं सांगण्यापेक्षा ना यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करायचे असं ठरवलं. त्याच्यानंतर मी यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत ना तर ते अपलोड करायला लागले आणि नंतर आता कोणी पण विचारलं तर मी सहज सांगू शकते की यूट्यूबवरती व्हिडिओ आहे आणि तो तुम्ही बघू शकता. असे खूप सारे व्हिडिओज आहेत माझ्याकडं, तर ते मी यूट्यूबवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. नंतर मेथीच्या दाण्यांचं जे ऑइल आहे ना तर ते सुद्धा मी बनवलेलं आहे. सर खूप इझी आहे, खूप इझी आहे, तर ते सुद्धा बघा, खूप छान आहे ऑइल. आणि ही रेमेडी आहे ना तर ती पूर्णपणे बघा, त्यानंतर तुम्हाला समजेल. आणि ही आठवड्यातून ना 2-3 वेळा तुम्ही ट्राय करा, तुमच्या केसामध्ये नक्की फरक पडेल. आणि तुमचे केस आहेत ना तर ते कोणाचे केस वाढत नसतील ते सुद्धा वाढण्यास खूप म्हणजे खूप मदत होते. मला तरी खूप फायदा पडलेला आहे, तर नक्की बघा हा सुद्धा व्हिडिओ. चला तर मग बघूया मी या रेमेडीमध्ये काय काय तुमच्याशी शेअर केलेलं आहे, तर ते बघा.
ॲलोवेराचं जे पान असतं ना, त्याच्या सर्वात वरचा जो भाग असतो तर त्याच्यामधील जेल काढायला आपल्याला थोडंसं अवघड जाईल, तरीसुद्धा अशा पद्धतीने जर तुम्ही काढला तर खूप छान पद्धतीनं त्याच्यातलं सुद्धा असं जेल निघून येतं बघा. तर अशा पद्धतीचा वापर तुम्ही करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा जेल पूर्णपणे भेटून जाईल. तर मी अशा पद्धतीनं काही जेल आहे ना तर ते काढून घेते. हे बघा, खूप इझी पद्धतीनं आलं आहे. तर इतकं मी सालं जे आहेत ना तर ती आली होती, मी तुम्हाला दाखवत आहे. तर त्याच्यामध्ये काही सुद्धा जो पार्ट असतो ना तर बल्ब, तर काही सुद्धा उरलेला नव्हता. तर इथं मी बाउलमध्ये तुम्हाला दाखवते की केवढा आपल्याला मिळालेला आहे जेल. तर तुम्ही बघू शकता, मी काढून घेते आहे बाउलमध्ये एका, आणि ते मी आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे बारीक असं. अशा पद्धतीनं थोडं थोडं जे पार्ट असतात ना ॲलोवेराचे, ते ग्रीन कलरचे तुम्हाला दिसत आहेत सालसारखं, तर ते राहिलं ना तर काही प्रॉब्लेम नाही, ते मिक्सरमध्ये जातं. आणि मी ही रेमेडी आहे ना तर ती आजची, तर ती कपड्यामध्ये थोडंसं गाळणार आहे, गाळ पूर्णपणे निघून जाईल, त्यामुळे तुम्हाला अप्लाय करायला सुद्धा काही हरकत नाही. थोडंसं ग्रीन पार्ट त्याच्यामध्ये गेला असेल तर. हे बघा, इतका आपल्याला छान असा बल्ब भेटलेला आहे माझ्या केसांसाठी. तर तुम्ही याच्यामध्ये दही ॲड करू शकता, त्याच्याने सुद्धा खूप छान असा रिझल्ट तुम्हाला भेटून जाईल. तर हे बघा, इथं मला अशा पद्धतीनं जे जेल होतं ना तर ते मिळालेलं आहे. माझ्या केसांसाठी इतकं मला पुरेसं आहे. इथं मी गाळून घेत आहे बघा, एका स्वच्छ कपड्यामध्ये तुम्ही ट्रान्सपरंट जो कपडा असतो ना तर त्याच्यामध्ये तुम्ही गाळला तर पटदिशी गाळून होतं. माझ्याकडे नव्हतं अवेलेबल म्हणून मी असा रुमाल घेतला होता गाळण्यासाठी. खूप छान पद्धतीनं गाळतं सुद्धा हे जेल आहे ना, तर ते काही सुद्धा घाण वगैरे त्याच्यामध्ये अडकणार नाही असं कपड्यात तुम्ही जर गाळला तर. तर याच्यामध्ये तुम्ही ऑइल ॲड करू शकता, दही ॲड करू शकता, व्हिटॅमिनची टॅबलेट सुद्धा ॲड करू शकता, त्याच्याने सुद्धा रिझल्ट भेटेल. आणि थोडीशी मसाज तुम्ही करा किंवा तुमच्या हेल्पला कोणीतरी असेल हेल्पिंगला तर तुम्ही सुद्धा त्यांना घेऊन करू शकता. तर खूप छान रेमेडी होती ही माझ्यासाठी तरी. मी वर्षानुवर्ष आहे ना तर ती अशी रेमेडी ट्राय करत आलेली आहे, म्हणून तुमच्याशी मी शेअर करते. खूप छान रिझल्ट आहे या रेमेडीचा. 100% मी तुम्हाला गॅरंटी देते की तुम्ही ही रेमेडी वापरला ना तर तुम्हाला सवय होऊन जाईल आणि तुमच्या केसामध्ये फरक तुम्ही स्वतःच बघू शकाल. आणि ह्या रेमेडीची तुम्हाला इतकी सवय होऊन जाईल ना, तुमचे केस केव्हा वाढले तुम्हाला कळणार सुद्धा नाही. मी खूप वर्ष झाली ह्याच रेमेडीचा वापर करते. इथं तुम्ही कोकोनट ऑइल सुद्धा घेऊ शकता किंवा अशा पद्धतीनं मी ऑइल बनवलेलं आहे, मेथीच्या दाण्यांचं हे ऑइल आहे. तर ही रेमेडी सुद्धा मी अपलोड केलेली आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघा. आणि तशा पद्धतीनं ऑइल बनवून ठेवा तुम्ही, याच्यामध्ये काहीच करायची गरजच नाही तुम्हाला, एकदम सोप्यात सोपी रेमेडी आहे ती. तर तेच मी ऑइल आहे ना तर माझ्या केसांना मी वापरते. तर आणखीन एक ऑइल मी बनवलेलं आवळा आणि ॲलोवेराचं जे ऑइल असतं ना, तर ते मी बनवून ठेवलं होतं, ते आता सध्या माझं संपलेलं आहे. तर जेव्हा आवळे सीझन असतो आवळ्यांचा, तर तुम्ही आवळ्यांचा सुद्धा वापर करून घ्या आणि ऑइल बनवून ठेवा. अशा पद्धतीनं मी लावत आहे. कॉटनच्या सहाय्यानं सुद्धा तुम्ही हे ऑइल आहे ना, तर ते लावून घेऊ शकता किंवा तुमचे आई वगैरे बहीण वगैरे असेल ना, तर त्यांच्याकडून तुम्ही लावून घेऊ शकता अशा पद्धतीनं. आणि थोड्याच वेळासाठी तुम्ही मसाज करू शकता आणि 1-2 तासांनी तुम्ही हेअर वॉश करू शकता, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. आणि त्याच्यानंतर तुम्ही हेअर वॉश करून बघितल्यानंतर तुमच्या केसामध्ये तुम्ही फरक बघालच, किती सिल्की शायनी स्मूथ केस होतात, खरंच खूपच छान होतात केस. तुमचे लेंथ वाईज किती एवढं तुम्हाला जेल पाहिजे आहे ना, तर तेवढं तुम्ही लावून घेऊ शकता किंवा अशा स्प्रे बॉटलमध्ये भरून सुद्धा तुम्ही वापर करू शकता. तर माझ्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल किंवा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.